जोगेश्वरीमधून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. जोगेश्वरीमध्ये बांधकाम सुरू असलेल्या इमारतीमधून सिमेंटची वीट पडून खाली जाणाऱ्या बावीस वर्षीय तरुणीने तिचा जीव गमावलाय. या दुर्घटनेप्रकरणी मेघवाडी पोलीस पोलिसांनी संबंधित इमारतीच्या दोन अभियंत्यांना अटक केली आहे. सुरक्षेच्या नियमांचं पालन न केल्याचा ठपका ठेवून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात आणखी अटक होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण पसरलंय. संस्कृती अमीन अशा बावीस वर्षीय तरुणी जोगेश्वरीच्या मजासवाडी येथे तिच्या आईवडिलांसोबत राहत होती. तिच्या वडिलांचा कॅटरिंगचा व्यवसाय आहे. संस्कृतीने हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स पूर्ण केला असून नुकतीच ते एका खासगी बँकेमध्ये कामाला लागली होती. बुधवारी आठ ऑक्टोबरला ती नेहमीप्रमाणे कामाला जात असताना मजासवाडीच्या धोबीघाट परिसरात श्रद्धा लाईफ स्टाईल एल एल पी या कंपनीतर्फे एका बांधकाम इमारतीचं बांधकाम सुरू होतं. संस्कृती याच इमारतीच्या खालून जात होती. त्यावेळी सकाळच्या वेळेस या इमारतीवरून सिमेंटची वीट संस्कृतीच्या डोक्यावर पडली आणि ती बेशुद्ध पडली. तिला उपचारासाठी जोगेश्वरीच्या ट्रॉमा केअर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टर डॉक्टरांनी तिला मृत म्हणून घोषित केलं. वीट डोक्यात पडल्याने मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाल्याने संस्कृतीने तिचा जीव गमावलाय. बांधकाम सुरू असताना सुरक्षेच्या उपाययोजना करणे आवश्यक होते, मात्र ते केल्याचं दिसून आलं नाही. याबाबत तिच्या वडिलांनी म्हणजेच अनिल अमीन यांनी मेघवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली आहे. या प्रकरणी श्रद्धा लाईफस्टाईल एल एल पी या कंपनीशी संबंधित विकासक, ठेकेदार आणि पर्यवेक्षक या यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच आणि अंतर्गत अनेक गुन्हे दाखल करण्यात आले.